राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच आपल्या सबस्क्रायबर भावांना लई दिवसापासूनची मागणी होती किंवा तुमच्या पर्सनल लाईफ किंवा काय विषय नेमका माझ्याविषयी काहीतरी माहिती सांगा माहिती सांगा. तर पुण्यातून एका चॅनलवर ॲक्शन रिॲक्शन नावाच्या चॅनलवर माझी मुलाखत इथं येऊन त्यांनी घेतली, त्यांचं जाहीर आभार व्यक्त करतो. आणि काही आतल्या गोष्टी तुम्हाला त्या मुलाखतीच्या माध्यमातून मिळत्यान असं मला वाटते, मग त्याहून बघायला हरकत नाही तुम्हाला त्या चॅनलवर ॲक्शन रिॲक्शन सर्च केलं की येतं आहे बघा. आता वळू आपल्या स्टोरीकडं. बीड बिहारमधली घटना आहे. आता ती बिहार आत्ता म्हणल्यात, पण खरं सांगतो मला वस्तुस्थिती काय आहे. हे नागानाच आत्ता नाही लई दिवसापासून चालले. हा मंत्रीसुद्धा ज्याची नावं घ्यायला भेतो अशी सिस्टीम असते. आणि लक्षात घ्या, हा जो कोण वाल्या खराडे ना, वाल्या, त्या वाल्या नुसता वाल्या नाही आहे महाराष्ट्रात, ध्यानात ठेवा. प्रत्येक मतदारसंघात किंवा बऱ्याचशा मतदारसंघात असे अनेक वाल्या पोचलेली आहेत. हा ही हे हे ही घाण निघून गेली पाहिजे. आणि फडणवीस साहेबांचं थोडं आभार व्यक्त करायचे मला की फोकस केला त्या गोष्टीकडं. कमीत कमी फोकस जर केला तर ते उत्तर देण्याला बांधिले चौदा कोटी जनतेला. तर त्यांनी एक महाराष्ट्रातला सर्वात पॉवरफुल पर्सन आहे आज ती व्यक्ती फडणवीस साहेब. तर आपण त्यांना ह्या गोष्टीत आत तळापर्यंत शिरून त्यांची पाळंमुळं खांदून काढून जनतेला थोडं रिलीज सुख मिळतात म्हणतात ती की बाबा दहशती खालून जनता बाहेर काढावी असं मला वाटतं. आणि याच्यात कुठल्या समाजाचा दोष नाही. ज्या समाजाचं म्हणतो ना माझा जातन माझी जातन माझा आमकान माझा फलाना, त्यांचीच ती पंचवीस तीस ठोकल्या त्यांनी वाल्यांनी. हा असं काही नाही, इथं जातबीत नसती, इथं फक्त असतो पैसा, power, money power, muscle power, lakh लफडी. जाऊन द्या, जाळून द्या त्यांचा. आपलं आजच्या स्टोरीकडे वळून ह्या बीड जिल्ह्यात बीड शहर या शहराच्या अंतर्गत घडलेली घटना आहे. आणि ही घटना बघायची म्हणलं ना की आपल्याला कॉलेज जीवनात थोडं रमावं लागेल. आता कसं होतं, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक पोरगी असती, एक मुलगा असतो कोणतरी मुलीच्या आयुष्यात, पण नव्याण्णव पर्सेंट हे यांचं काही सक्सेस होत नाही. नव्वद टक्के तर मुलं मुली अशी असतात की फक्त एखादा मुलगा आवडतो पण आपलं प्रेम ते कधी व्यक्तच करत नाहीत. नंतर शिक्षण संपतं, लग्न होतं आणि मनातलं प्रेम हे मनातच राहून जातं. तशा प्रकारचं एक नामांकित कॉलेज आपल्याला काय त्यांना बदनाम करायचं नाही आणि मुलाला मुलीला सुद्धा बदनाम नाही करायचं. हां, मुलीला तर अजिबात नाही करायचं, कारण विषय थोडा गंभीर आहे. आणि ही एवढं सगळं राडा चालला आहे महाराष्ट्रात आता, त्याच्यामुळं ती थोडं ही घटना थोडी जाखळली गेली, पण ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे.
मीना मुलीचं नाव, बारावी झालेलं एफ वायच्या पार्श पहिल्या वर्षाला, आणि संदीपराव ही दोघं लुखे प्रेम. संदीपचं लुखं प्रेम, लुखं म्हणजे कायला म्हणतात, चोरून बघणं, लपून बघणं, प्युअर लुखेश. आता हा जो संध्या आहे हा त्या मीनावर तिच्या पाळत ठेवल्यासारखा, मैत्रिणीच्या गोळक्यात असू, ती जाता येत असू, तिला चोरून बघायचा आणि असा बघायचा की ते त्या मीनाला चटकन लक्षात यायला लागलं की आयला म्हणली पोरगा तर बघतोय बरं का, म्हणजे मी बहुतेक ऐश्वर्या झाली, हां अभी तो मैं जवान हो गई हूँ. आणि काय होतं, लय स्वतःला कंट्रोल कंट्रोल ठेवून दिला तरी आतली जी जवानी आहे ना ही डुसण्या मारीत असती पोरींला. तुमच्या माझ्या सांगतो, जिने त्याच्यावर कंट्रोल मिळाला तिने मिळवला, आणि जिचा पाय घसरला तिचं बरंच काय घसरलं, असा प्रकार असतो. ही मीना आहे ना दोन चार महिने तिने विषय थोडा लांबावला बा, नुसतं बघा बघी याच्या पलीकडं काय विषय नाही. आणि ही काय करतात, ही लाफड्यावाली आहेत ना, ज्यांना एकमेकाच्या शरीराला चिकटायचे, ही त्या प्रेम नावाच्या सुंदर संकल्पनेचा आधार घेऊन जगत आहेत, हे फार चुकीचं आहे. तुम्ही एक तर प्रेम करा नाही तर खोंड्या करा, हां जोंबाजोंबी करा नाही तर निखळ प्रेम करा, अशा दोन वेगवेगळ्या गोष्टी. पण ते काय करतात, माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि चल मी येतो कोंडम घेऊन तू हो लॉजला पुढं, ह्याला काय प्रेम म्हणतात का? अशी आजकालची दुनिया आहे. आमच्या यवतला बोलेश्वर म्हणून फार प्रसिद्ध देवस्थान आहे, तिथं म सोमवारी जाण्याचा योग आला. जवळजवळ सोळा ते सतरा ठिकाणी तिथं खाली किल्ला आहे, थोडा पडीक जागा आहे. आजूबाजूच्या परिसरून आणि पुणे शहरातून किंवा लांबून लांबून शिकायला पोरी तसल्या स्कार्फ बांधून येतात. एक तर मी असं बघितलं, पार अख्खी झोपलेली त्याच्या मांडीव आणि यांनी पार ते थोबाड म्हणजे तोंड असं चुकू चुकू घेतलं होतं. असं चालतं लोकांना, असं एक चाळीस पन्नास फुटावून दिसतं येणार जाणाराला. वयस्कर किंवा जी खरी बायविक आहेत महादेवाला येणारे, ही सुद्धा लाज वाटत असेल त्यांना, म्हणजे असलं. आणि दहामधून दोन देवासाठी येतात, बाकीचे आठ काय करून जातात कुणाला माहिती, पण ती लय लफडी चालू झाल्या बुवा आता. आणि आईबापा तिकडं रात्रंदिवस आतबत असते आणि कापूस काढत असतात विदर्भ मराठवाड्यातली, आणि कार्टे इथं येऊन अशा झकमारी करतात. काय करायचं आता? आता शनिवार रविवार तर किती अशा सुट्टी असती म्हणल्यावर, असं सोमवारी एवढी मंगळवारी एवढी म्हणल्यावर लय अवघड आहे. तसा प्रकारे ही जी मीना आहे, ही मीना त्या मुलाच्या प्रेमात आतून प्रेम करायला लागली. हा, आणि त्याचं तर होतंच, तिथं काय तुम्हाला सांगतो हत्यार घासूनच होतं, कवा एकदा युद्ध करतोय. पण होतं कसं की समाजाचं बंधन, शाळेचं बंधन, आणि त्याच्यामध्ये अजून एक बंधन आहे, ते म्हणजे महाराष्ट्र शासनाने चांगला उपक्रम चालू केला आहे पूर्वी पूर्वीपासून येतो.
चिडीमार पथक. चिडीमार पथक असा विषय की बाबा ही त्रास देणे टवाळा असतात, ओ टी टीवाली असतात, काही त्याच्यामध्ये गुन्हेगारी स्वरूपाची सुद्धा पोरं असतात. यांना म्हणजे चांगला त्यांचा टिंगार रिपीट करायचं काम छडीनी लाल दोन दोन चार दिवस पालथा झोपत तो काय सरळ झोपत नाही का, टिरी सुजलेली असतात. असा विषय. थोडं खोबऱ्यात त्याला लावायचं आणि पालथं झोपायचं, वरून पंखा सोडायचा पंखा. चिडीमारचं काम पथकाचं लय अवघड आहे. काही महिला, काही प प- पोलीस आपले कॉन्स्टेबल आणि नवाट पोरं असतात सगळी, पळाला तरी पळू पळू धरणारी. हा, ते चिडीमार पथक पण तिथं कॉलेजच्या बाहेर ठराविक बा शाळा बाराच्या वेळेस, शाळा सुटायच्या वेळेस ते तिथं लक्ष ठेवून राहायचं. आता या संदीप आणि मीना ह्या दोघांचा नजरेतून जे बाण एकमेकाचे सुटायचे ते हळूहळू वाढत पुढं जाऊन त्याचं रूपांतर चिठ्ठीत झालं. अर्थात संदीपने आधी दिली, म्हणला पाच महिने झालं नुसतं पाहते, माझ्या डोळ्यातून अश्रू वाहते, कर मला माफी आणि ते माझ्याबरोबर कॉलेजसमोर कॉफी. असा कवितेत गुंफून सांगितली. अहो ती म्हणली मला बाई आहे लय खाज, पण काय करू मला वाटते लाज, आता नको संध्याकाळी भेटू. आला कॉफी प्यायला, कॉफी प्यायला, कॉफीचा त्यांचा संबंध म्हणजे बरोबर बोलणं झालं. आणि सुरुवातीला काही लगेच दरादरी चोळाचोळी नसती, ह्यांचं कसं असतं असं स्टेप बाय स्टेप असतं. हां, ते हळूहळू कार्यक्रम राबवतात. ते कॉफी झाल्यावर एकमेकाशी ते एका स्त्रीला किंवा एका मुलीला त्या मुलाचं बोलणं, त्याचं वागणं सेम दोन्ही करून परिस्थिती. आणि मुली थोड्या हळव्या असतात, नाजूक असतात आणि बऱ्याच वेळा बावळट असतात. मुलगा अति हुशार असतो, शार्प असतो, त्याच्या डोक्यात असतं की ते जुन्या काळातलं लैला मजनूचं प्रेम हे बोलायला आणि खाली हत्यार घासून तयार असतो गडी, कवा एकदा युद्ध करतोय आणि कवा हिला बेडवर नेतोय. ही मुलींच्या काय लवकर डोक्यात येत नाही. त्याचा तसा आधी दृष्टिकोन म्हणल्यावर ती मग गडबडणार, मग भया इथं लय नालायक दिसतंय, नको भया. पण आधी हे लय प्रेमाने बोलणार, हळूवार बोलणार, गोड बोलणार आणि बरोबर करेक्ट कार्यक्रम करणार, अशी पोरं असतात. बोलाचाली वाढली, ते स्वच्छ सुंदर निखळ प्रेम सात महिने चाललं होतं तब्बल. हां, तोपर्यंत काय एकमेकाच्या एकमेकाला काही विषय नव्हता. ते संदीप त्या मीनाला म्हणला, कसं काय बा तुझी परिस्थिती यंदा, काय किती टक्के काय अवघड आहे म्हणली. हां, अभ्यास करायला गेले की तुझा चेहरा दिसतो, पाठांतर करायला गेला की तुझी बॉडी दिसते, आणि मी काय तुझ्याशिवाय राहू शकत नाही असं नाही.
याला तर वाटलं आता किडनी विकून खर्च करू काय हिच्यावर, लय खुश झाला घरी. म्हणला माझी तुझ्यापेक्षा काही वेगळी अवस्था नाही, आपण भविष्यात लग्न होईल न होईल तो विषय न गौण राहिला, पण एक दुसऱ्याला जाणून घेण्यासाठी, एक दुजे के लिए करण्यासाठी आपल्याला बेडरूममध्ये कार्यक्रम केला पाहिजे, लॉजमध्ये कार्यक्रम केला पाहिजे आणि त्या आठवणी मला माझ्या हृदयात ठेवून आयुष्यभर जगायचे, असं व्हायचे तसं व्हायचे. आणि कसं होतं थोडंसं दमदरीत नाहीत पोरी लग्न होऊन ते एक प्रोसेस असते हो, तुम्हाला सांगतो. आणि त्याला महत्त्व काय आहे, तुम्ही म्हणता आता जे कुठे गेलो आणि मी अठरा एकोणीस पूर्ण, मी माझ्या मनाची राणी आणि दुनियादानी राणी नाही. तुम्हाला सांगतो, त्या पोरीला सांगतो, तुम्ही जर निसर्ग नियमाच्या विरुद्ध किंवा काही नियम अटी आहेत, आईवडील आहे, भाऊ आहे घरी, यांच्या परस्पर जर कार्यक्रम करायला गेला ना तर कसा करेक्ट कार्यक्रम तुमचा होतो लक्षात घ्या. इतकं सोपं नाही, फार रिस्क. तुम्हाला आपण लॉजवर भेटू असं तसं, पोरगी बावळाट झाली तयार. हां, आणि कसं होतं आता तिनं काय कधी असला अनुभव नाही काय नाही, शरीर सुखाचा संबंधाचा. लॉज बुक केलं, बीड शहरापासून तेरा किलोमीटरवर गेली. हा, लांब जाऊन केल्यावर जरा आराडलं वरडलं तरी बाहेर आवाज येत नाही, असं घरापर्यंत आवाज जात नाही, जाऊन द्या. दोन्ही शहरात राहणारी होती त्या बीडमध्ये. तिथे गेल्यानंतर ती रूम बुक केलेली होती. त्या ठिकाणी त्या मुलीने आपलं, यांनी तर फोर फर्स्ट सेकंड कार्यक्रमच करून टाकला, पण त्या पोरीने आपलं कौमार्य नष्ट केलं थोडक्यात. आता ज्याचं त्याचं वैयक्तिक प्रश्न आहे असं धरून चाला गडीभर, पण पुढं काय होणार आहे याची किंचितही कल्पना त्या बिचारीला आली नाही. बिचारी काय म्हणायची, पु पुरी किड्यावरची पोरगी म्हणावं लागेल हिला, पण जाऊन दे आता, हात आता हाय अवेलेबल म्हणून आपण नको त्या डोकं लावायला. थोडं घरच्यांच्या विरोधात जाऊन गपचीप असं कुठंतरी कापडं काढणं चड्या फेडणं ही काही योग्य नाही, कुणाला कुणी असू द्या तिकडं मग, कारण त्यांनी जन्म आयोपन दिलेलं आहे, रक्षण भावानी केलेलं आहे. हे सगळा विषय तुमच्या कापडं चोपडं पॉन्ड्स दुनियादारी, चप्पल तुटली दुनिया तुटली, चडी फाटली, सगळी घरची देतात ना. मग हिच्या बापाच पेंड का बाहेर इकडे लफडी करायची न इकडं परस्पर लॉजवर जायचं, त्याचा त्याला किती भयंकर किंमत मोजावं लागते बघू आपण आता. ही सगळं झाल्यावर त्या सुखद कल्पना सुखद घेऊन ती घरी गेली. हा तर काय म्हणला, ह्याला तर वाटलं आपण लय मोठा किल्ला जिंकला बुवा, आता आता काय सांगायचे, मोठा सरदारच झाला ह्यो. हे घडल्यानंतर एक महिना दोन महिना गेला, पण परिस्थिती अशी फेब्रुवारीचा महिना अशी क्विक बदलली आणि कुणाला वाटत नाही परिस्थिती अशी बदलल म्हणून. परीक्षा संपल्या, या फेल झाल्या, निकाल लागल्या, म्हणजे का होणारच होत्या. यांनी मोठं पदक घेतलं, कौमार्यभंग घालून बसली. हा हे पदकच म्हणायचं.
फर्स्ट इयर तर बोंबाललं, तो पिस्तुले सुटला, संध्या तो सुटला, तो पास झाला. पण त्याचं लक्ष ते शिक्षण, करिअर, आपलं पुढं काय ह्याच्याकडं नाही, ह्याच्या डोक्यात काय, ती जो आनंद आहे जो आपण अनुभवला तो सारखा सारखा अनुभवला पाहिजे. दोन चार महिन्याचा गॅप बी पडला होता. आणि पोरीच्या बापाने काय केलं, म्हणला ही आता नवरा बायको एकत्र बसले, म्हणली ही नापास झाली, आता ही उद्या कुठं पळून जाण्यापेक्षा किंवा काय करण्यापेक्षा तारारिरी करून टाकू हिची, कारण कसं आहे ती काळाची गरज आहे. कारण कसं होतं, मग पोरीची जात उकांड्यासारखी वाढती, जुन्या माणसाची म्हणे, उकांडा कसा पटापटा वाढतो तशी पोरीची जात वाढती. आणि पोरगा चार पाच वर्ष लेट लागणार झाला तरी हरकत नाही, पण पोरगी पंचवीसच्या पुढे गेली की तिचा चेहरा निबर दिसायला लागतो. काही पास करतात काही नापास करतात, पण आता काय तशी परिस्थिती राहिली नाही. आता कसे बी असून द्या, येऊन दे, अशी परिस्थिती. आता लग्न जमा मुलींना त्रास नाही, कारण संख्या कमी, आणि सगळ्या समाजात तीच अवस्था आहे. झालं भाऊ म्हणले, मुलगा पाहिला, मुलगा चांगला भेटला तिला दुसरा, हिला आवडला त्याला आवडला, सगळं झालं. आता पोरगी तुम्हाला खोटं वाटत समजा, पोरगी शेमेलियॉन शर्टामध्ये होता, शेमेलियॉन तो काय करतो, पोपटी कलरचा असतो, पण त्याला जर टच केलं, त्याला धोका आणला, दोन ते तीन सेकंदात स्वतःचा रंग बदलतो. हा ती परमेश्वराची दि दिलेली देणगी मुलीला. ती म्हणली आता ह्यो संध्या जाऊन द्या गाडी आणि होणारा नवरदेव येऊ द्या गाडी, कार्यक्रम साकटला साकट परफेक्ट. म्हणले आता नंगापुंगा कार्यक्रम करायचा, लग्न करायचं, मस्त राहायचं, एन्जॉय करायचा आणि पर्यटन करायचं, बरंच काय करायचं. होकार दिले अहो. आता काय लय लोक लग्न रापीत नाही, कारण परत मोडलं तर काय करतात दुसरी कुठं बघा. आता एक महिन्याभरात लग्न ठरलं, लग्नाची तारीख जवळ आली, सगळं जवळ आलं. जसं या लग्न पंधरा दिवसावालं जसं या संध्याला कळलं की तिचं लग्न जमलंय, त्यांनी डोकं लावलं, तिला फोन केला, म्हणलं मी आतापर्यंत तुला काय त्रास दिला का, आपले एकदा दोनदा झटका झालेला आहे, काय झालं का, मला शेवटचा तू भेट आणि शेवटचाच कार्यक्रम करायचा आहे मला, बाकी काही विषय नाही. म्हणजे चालन, त्याला काय लागतं, तिला आधी नको नको म्हणत होती, मग यांनी डोकं लावलं, तिला म्हणलं क्लिप बघ आणि मग मला सांग. बघितली क्लिप. ह्या संध्याने काय केलं होतं बघा, पोरींचा विश्वास, पोरींनी सुद्धा लक्षात घेण्यासारखा विषय आहे, पोरींच्या आयांनी लक्षात घेण्यासारखा विषय आहे. यांनी येताना त्या पहिल्या पहिल्या ज्यावेळेस त्यांची भेट झाली लॉजवर, म्हणजे जोंबाजोंबी करण्यासाठी, त्यावेळेस डबल मोबाईल आणला होता. एक तिला दाखवायला ठेवला, टॅबला ठेवला इकडं, मग कपडे काढली मग पॅन्ट काढली, पण दुसरा मोबाईल व्हिडिओ चालू करून ठेवला होता. आखा नांगा पोंगा कार्यक्रम त्याच्यात रेकॉर्ड झाला होता. ती काही यंत्र आहे आता, मोबाईलनी संपला विषय. तिला क्लिप पाठवली, पुरीला असं वाटलं जिवंत पेनी मेल्यासारखं वाटलं. आता म्हणली सुटत नाही बा ह्याच्यातून, तू माझ्या संग गद्दारी केली, तुझ्याकडून ह्या अपेक्षा नव्हती. ह्या प्रश्नाला हिच्या रडण्याला काही किंमत नाही. मग त्याला काय पाहिजे, तिचा देह पाहिजे, भोगायसाठी पाहिजे आणि परत पाहिजे. ती म्हणली पण एकदाच. हा म्हणलं एकदाच. म्हणले कुठं लॉज बीज मला परवडत नाही, ते दीड दीड हजार रुपये घेतात. एक काम कर, माझी रूम आहे, पाच सहा जण राहत होते रूममध्ये ते, मला मित्रांना मी बाहेर राखण करायला ठेवतो आणि रूममध्ये आपण कार्यक्रम रंगारंग करू.
पावणे दोन वाजता बांगड्या हिरव्या हातात घातलेल्या आणि ही चांगली नवरी लगेच कळते अशी थोडी नाही का, हळद बिळद लावलेली थोडी अशी शिरली. पावणे दोन वाजता बरोबर रिक्षाने आली आणि शिरली. एका पोरांच्या टोकार पोरांच्या रूममध्ये पोरगी शिरली. त्या घराचा मालक चष्म्यातून बघत होतं. हा मालक असा होता, पत्ते तर खेळायचा पण चष्म्यातून राणी बघायचा आणि पोरांच्या लक्ष ठेवायचा. लय चॅप्टर माथा आत ह्या म्हणला शंभर टक्के एक रंगारंग कार्यक्रम आहे. त्यांनी अशी कळ लावली. आता ते काय अलाउड नाही आहे तिथं ना, त्याचा स्वतःचा मालक येतो, ते तुम्ही पोरी आणताना उद्या आणताना उद्या एखादं तृतीय पंथी आणि असं काय तसं नाही. त्यांनी चिडीमार पथकाला फोन केला बुवा. चार पाच मिनिटातच गाडी हजर, ती काय राऊंडवरच होते. मला तेव्हा ती रूम बाहेर जे चार पाच जणांना कबूल केलं की तुम्हाला बियर आणि biryani double B double B full, त्या सांकेतिक भाषेत तुम्हाला काहीच नाही आतलं, तुम्हाला फुल सांगून तुम्ही लावा डोकं. पोलीस बघितलं की पोरं सू पळून गेली, थांबत नाही. आणि ती तसंच असतं. तुम्हाला वाटतं लय माझा जोडीदार, काय नाही काय नाही, ती ती पळून गेल्यावर कळतो कोणी कोणाचा. मारले थाप मारले जागेवर. आता ही बुंगळीचा आतमध्ये यांना काय लवकर सुधारतंय. त्या दो अर्धी अर्धीच कपडे घातली, पोरगी शिरली ती मीना कशा खाली खाटाच्या खाली तिथं कोट होती. याने दरवाजा उघडला, अंडरपॅन्ट सकट उघडला बरं का, तुम्हाला काय वाटन. शिरली पोलीस, महिला कॉन्स्टेबल होती, आत शिरली. पोरगी जिंजा धरून बाहेर ओढून काढली. हा, आणि तिथं त्यांच्या पथकात एक सिनियर अधिकारी पण होता. त्यांनी काय परिस्थिती आहे, काय विषय आहे, ही बांगड्या, ही मुलगी लग्न, एखाद्या पोलीस अधिकाऱ्याच्या, आणि पोलीस अधिकाऱ्याचं कसं असतं तुम्हाला सांगतो, त्याच्या घरी मुलगी असते, कॉलेजला जात असते, म्हणजे तो एक बाप असतो, पण कर्तव्यासाठी वर्दी असते, असा विषय. त्यांनी सगळी परिस्थिती जाणली. ती पोरगी लागली रडायला. मीनाबाई म्हणले माझं दोन दिवसांनी लग्न आहे, मला वाचवण्यात मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही, आणि सगळे याच्यामुळं झाले. हा, ही ओ टी टीवाले ना, ही तर सावध त्यात, हे मला माझ्यामुळं काय झालं म्हणले बावटे का, यांनी अशी अशी क्लिप काढली आणि ती काढली. तुम्हाला सांगतो त्या पोलीस अधिकाऱ्यांनी असा ठोका टाकला त्या खांद्याला, ते होलबाडून त्याला अंधाऱ्या दिवसा डवळ्या दिसत्यात, लय खतरनाक अशा चांदण्या चमकत्यात, तुम्हाला सांगतो अंधारी येते पार. हा, एका ठोक्यात गडी असा चांगला दो दोनशे चाळीस व्होल्टाचा शॉट हत्याराला हाणल्यावर झालं त्याला. न्यारगी कुठे मोबाईल काढ, कुठल्या मोबाईलमध्ये काढलं, दोन्ही मोबाईल काढलं, दोन्ही मोबाईलमध्ये ते स्टोअर केलं होतं, ते पण डिलीट केलं, एक ठेवलं ते पुराव्यासाठी लागतं. त्या बापाला बोलून घेतला, कारण आता पोर बापाला सुद्धा भेट नाही. तुम्हाला सांगतो, हे अवलादीला बापाला सुद्धा आदर्श वाटला की बाबा आपल्या मुलाने एवढं मोठं काम केलं आहे, ही दुसऱ्या मुलीसंग जोंबाजोंबी करताना सापडलं आहे, सापडून द्या. बापाला धन्य वाटलं, जन्मधन्य झाला आपला. हा, गमती गमतीत अवलाद झाली आणि त्यांनी पुढं नाव उज्ज्वल केलं आणि मी बांध करतोय ते बाप त्याच्यासाठी. अशी तर आहे समाजाची.
सगळं लेखी घेतलं, पण त्या पोरीला मात्र विशेष प्रोटेक्ट केलं पोलिसांनी, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्या मुलीचं कुठं नाव नाही, गाव नाही, काय नाही काय नाही, तिला फक्त आधार दिला की तुला यापुढे याचा कसलाही त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट, झालं गेलं सगळं विसरून जायचं, जसं काय काय घडलंच नाही. दोन दिवसांनी लग्न हे आयुष्यातलं सगळ्यात अविस्मरणीय क्षण आहे, त्याला सामोरं जा आणि नव्या आयुष्याला सुरुवात कर. त्या पोलीस अधिकाऱ्यांनी महिला कॉन्स्टेबलला सांगितलं, तिला कपडे वपडे तिने घातल्यानंतर रिक्षात कॉन्स्टेबलला सांगितलं की घरी पोच कर, जसं काय घालत नाही आणि घरापासून लांब कर, म्हणजे पोलीस सोडवायला ते असं बी नको वाटायला. आणि तिने नंतर आभार व्यक्त केले, गेली पोरगी निघून. आजची परिस्थिती, आजच्या तारखेला परिस्थिती अशी की त्या मुलीचं लग्न झालं आहे, सुखाने नांदती. नवरा जर कधी म्हणला ना माहेरला जायचं का तुला, नको म्हणली, मला जास्त असं आकर्षण नाही माहेरविषयी, म्हणली आपलं इथंच बरं आहे, माहेर नकोच. ते कवा तरी येईन समजा दिवाळी बिवाळीला, पण मध्ये आधी नको, माहेरचा ओढा नको. कारण माहेर म्हणलं की त्याच्या डोळ्यापुढं हिराताळ येतं, हे संध्या येतो आणि उद्या काय लोचा झाला म्हणजे, त्याच्यामुळं लफडंच नको काय असं म्हणून ती मुलगी आजच्या तारखेला बी नसते, म्हणून तिचं ओरिजिनल नाव हे अख्खं ते म्हणजे सांगणं चुकीचं आहे आणि ते काय द्यायला धरून पण नाही. पण या घटनेतून बोध असा घ्या की इतक्या बिनधास्तपणे पोरी स्वतःचं शरीर हवाले करतात ही लफड्या जफड्याच्या नावाखाली. याच्यातून त्यांच्या जीवालाही धोका आहे, त्यांच्या इज्जतीलाही धोका आहे, सगळा धोका आहे. एकाएकी काही वासनांदा विश्वास टाकून असा टाकू नका असं मला वाटतं. मग बाकी तुमची मर्जी, आता जे ते आपापल्या मनचा मालक आहे. यातून काही बोध घेण्यासारखं असेल तर शंभर टक्के लाईक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं ॲक्शन रिॲक्शन वर माझी मुलाखत बघायला काय विसरू नका. रामकृष्ण हरी.